सांगलीतील दृष्टीहीन मसाजिस्ट हेमंत कुंभोजकरनं सलग 34 तास मसाज करण्याचा विश्वविक्रम केलाय. या विक्रमाची लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद होणार आहे. केनियाच्या डोळस तरुणाचा विक्रम हेमंतनं मोडलाय. हेमंत कुंभोजकरची विक्रमवीर होण्यापर्यंतची वाटचाल संघर्षमय होती. नववीमध्ये असताना वयाच्या 14व्या वर्षी हेमंतला अंधत्व आलं. त्यानंतर त्याचं भवितव्य काय हा मोठा प्रश्न त्याच्या कुटुंबासमोर उभा राहिला. अशा वेळी अंधांच्यासाठी काम करणाऱ्या नॅब या संघटनेचं मोलाचं सहकार्य हेमंतला मिळालं. नॅबच्या मुंबई येथील शाखेमध्ये बॉडी मसाजचं प्रशिक्षण हेमंतला दिलं गेलं. हेमंत मुंबईहून परतला तोच जिद्द घेऊन. स्वावलंबी बनून आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करायचं असं त्यानं ठरवलं आणि ते प्रत्यक्षात आणलंही. बॉडी मसाजच्या कामामध्ये इतकं कौशल्य प्राप्त केलं की आज त्याचं स्वतःचं कुंभोजकर बॉडी मसाज सेंटर आहे. या कामामध्ये त्याचा भाऊ स्वप्नील आणि पत्नीही मदत करते.
मला तर इतकं फार भारी वाटतं की चला, आपल्यामुळं किती लोक आनंदित आहेत आणि मी ब्लाइंड लोकांना सुद्धा एवढंच त्या त्या माध्यमातून सजेशन देणार आहे की आपण कोणतीही गोष्ट करू शकतो आणि कोणताही बिझनेस हलका नसतो आणि त्या माध्यमातून आपण काही पण करू शकतो. तुम्ही सुद्धा असं या दृष्टिकोनातून वाटचाल करा.
सलग जास्त वेळ बॉडी मसाज करण्याचा रेकॉर्ड यापूर्वी केनियाच्या लॅटिनो या डोळस युवकाच्या नावावर होता. 25 तास 4 मिनिटं इतकी वेळ होती. हेमंतनं सलग 34 तास बॉडी मसाज करण्याचा विक्रम केलाय. या विक्रमानंतर त्याची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली.
आता लिम्का बुक नंतर गिनीस वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्सपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. याच्या आधीचा विक्रम जो केनियाचा 25 तासाचा होता तो आज हेमंतनी मोडून 34 तास सलग मसाज करून एक आपलं नाव मोठं प्रमाणावर कोरलेलं आहे.
या रेकॉर्डची माहिती लिम्का बुक ऑफ रेकॉर्डला देण्यात येणार आहे. तर गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद होण्यासाठी हेमंत पुन्हा सलग 40 ते 45 तास बॉडी मसाजचा प्रयत्न करणार आहे. हेमंतची धडपड इतरांसाठी नक्कीच दिशा देणारी आहे. Ravindra Kamble, Zee media, Sangli.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.